D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
या ठिकाणी आपला जो मुख्यमंत्री कक्ष आहे त्या कक्षाने केलं. चरणसेवेसारखा अत्यंत महत्वाचा विषय की ज्यातनं जी पावलं विठुरायाची आस लावून चालतात त्या पावलांची सेवा केली, त्या चरणांची सेवा केली तर विठुरायांच्या चरणाची सेवा केल्याचं प्रत्यंतर यावं अशा प्रकारची चरणसेवा ही या ठिकाणी केली. मी याबद्दल आमचे रामेश्वर नाईक असतील आणि संपूर्ण जी टीम आहे या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि यामध्ये ज्या ज्या संस्थांनी सहभागिता दिली त्या संस्थांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. मी तिसरं अभिनंदन करतो आमच्या महिला आयोगाचं. आमच्या रुपाली ताईंच्या नेतृत्वामध्ये महिला आयोगाने देखील विशेषतः आमच्या ज्या महिला वारकरी आहेत त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याचा प्रयत्न केला आणि या माध्यमातून त्यांना वारीच्या दरम्यान जे काही अडचणींचा सामना करावा लागतो त्या काळामध्ये मासिक पाळी आली तर त्यांना ज्या अडचणींचा सामना करावा लागतो, इतरही ज्या आरोग्याच्या अडचणी विशेषतः महिलांना त्या ठिकाणी त्याचा सामना करावा लागतो, त्याकरता सगळ्या योग्य व्यवस्था असतील याकडे दक्षतेने आमच्या महिला आयोगाने लक्ष दिलं आणि त्याचंही काही संस्थांना सोबत घेऊन अतिशय सुंदर नियोजन हे आमच्या महिला आयोगाने केलं. त्याबद्दल त्यांचे देखील मी अतिशय मनापासून आभार मानतो, त्यांचेही अभिनंदन करतो. विशेषतः आपले विभागीय आयुक्त असतील आणि आपल्या या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि आपले सोलापूर जिल्ह्याचे सीओ, एस पी सगळी टीम या लोकांनी अहोरात्र मेहनत केली. पुण्यातही केली, साताऱ्यातही केली, पण सोलापूरवर सर्वाधिक भार असतो. त्यामुळे सोलापूरने या ठिकाणी अतिशय चांगली ही सगळी व्यवस्था केली, त्याबद्दल मी त्यांचेही अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जयकुमार गोरेजी, तुम्ही यावर्षी नवीन बेंचमार्क तयार केले आहेत, स्वच्छतेचे नवीन आयाम तयार झाले, अतिशय सुंदर जर्मन हँगरच्या माध्यमातून वारकऱ्यांच्या राहण्याची उत्तम सुविधा केली, महिला वारकऱ्यांकरता स्वच्छतागृहासोबत स्नानगृहाची व्यवस्था तुम्ही उपलब्ध करून दिली, त्या ठिकाणी फूट मसाजर मशीन तुम्ही उपलब्ध करून दिल्या, जे जे करता येईल ते ते सगळं या ठिकाणी केलं आणि म्हणूनच यावेळेसचं वारीचं वेगळेपण हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. शेवटी सेवा ही कधीच संपत नसते, सेवेचे नवीन उच्चांक आपल्याला गाठायचे असतात. त्यामुळे दरवर्षी आदल्या वर्षापेक्षा अधिक चांगलं काय करता येईल मागच्या दोन वर्षामध्ये आपण बघितलं असेल, आपले उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींनी देखील स्वतः लक्ष घालून वारीत काही नवीन संकल्पना आणल्या. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या संदर्भात चिकित्सा पद्धती उपलब्ध झाली पाहिजे हा प्रयत्न त्यांनी केला. त्यामुळे दरवर्षी अधिक चांगलं काय करता येईल हा आपला प्रयत्न आहे. पण यावर्षी जयकुमारजी, तुम्ही इतके मोठे बेंचमार्क सेट केलेले आहेत की आता तुमचा विक्रम हा पुढच्या वर्षी तुम्हालाच मोडावा लागेल आणि यापेक्षा अधिक चांगलं काय करता येईल, अधिक सेवा कशी करता येईल. कारण आपल्याला माहिती आहे, जवळपास बहुतांश वारकरी हे या ठिकाणी मुखदर्शन घेत असतात, पण त्या मुखदर्शनानेही त्यांना तेवढंच पुण्य मिळतं जेवढं खरोखर आतमध्ये जाऊन गाभाऱ्यातलं दर्शनाचं पुण्य आणि मुखदर्शनाचं पुण्य हे सारखंच आहे. आणि हेच पुण्य आपल्याला जर इतर कुठे प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते वारकऱ्यांच्या सेवेत आपल्याला मिळतं आणि म्हणून तेच पुण्य प्राप्त करून घेण्याचं काम हे तुम्ही आणि या सगळ्या टीमने केलं. हे असंच उत्तरोत्तर तुम्ही करत राहावं अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला करतो आणि तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे ज्यावेळी वारीचं नियोजन होतं त्यावेळी मी जयकुमारजींना हे सांगितलं होतं की जयकुमारजी, चांगल्या प्रकारे आपल्याला हे नियोजन करायचं आहे. ही एक मोठी संधी असते की ज्यामध्ये आपण सेवा करू शकतो. त्यावेळेस मलाही कल्पना नव्हती की इतक्या चांगल्या पद्धतीनं ते याचं नियोजन करतील आणि म्हणून मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या लोकांनी, आपल्याला अनेक लोकांची नावं या ठिकाणी घेता येणार नाही, कारण अगदी आमच्या सफाई कर्मचाऱ्यापासनं तर आमच्या शेवटच्या अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येक जण झटत असतो आणि एक मनात भावना ठेवून की आमचं कर्तव्य आहे, आम्ही ही सेवा करतो, अशा पद्धतीनं हे सगळे झटत असतात. त्या सगळ्यांचं मनोभावे या ठिकाणी कौतुक करून, त्यांचं अभिनंदन करून, त्यांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.